नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतो मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, चोपड्यातील मोठा प्रसिद्ध बैल बाजार आहे मित्रांनो. तुम्हाला इथे जे काही म्हणजे शेतकरी व व्यापारी असतील त्यांच्या जोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान छान होणार आहे मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि आम्हाला लाईक करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता की बाजार वगैरे भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला इथले जे काही म्हणजे बैलजोडी असतील त्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे छोटे शेतकरी व व्यापारींच्या. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मग बघू आता मार्केटमध्ये काय नवीन आलं आहे. आता बघू शकता जास्त करून या मार्केटमध्ये मित्रांनो श- लेंडी, माळवी, गावरान या जातीच्या बैलजोडी आलेल्या असते मित्रांनो. चला मग आपण या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. नमस्ते भैया, कितने बैल है आज आपकी तरफ?
नमस्ते भाऊ. आज चार है वो.
चार बैल लाए क्या?
आओ, ठीक है भैया.
कैसा है बाजार वगैरह? बाजार वगैरह अच्छा है क्या?
हाँ, तेज है.
तर मित्रांनो बघू शकता बाजार वगैरे एकदम तेजीला चालू आहे. व्यापारी आहे, मी तुम्हाला व्यापारींच्या जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. शेतकरी खूप कमी येतात मित्रांनो चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी बैल जोड्या वगैरे घेऊन. तर बघू शकता तुम्ही या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. ते जोड की क्या किंमत है भैया?
इनके पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार है क्या?
अरे आपला आपला गोरा ना व्हिडिओ बनवणार.
पंच्याऐंशी बतायला तंगेरे.
पंच्याऐंशी हजार है क्या?
हो, फुल गॅरंटी, चलने की गारंटी.
ऐसा क्या? गॅरंटी कैसी रहेंगी जोड़ की? फुल गॅरंटी रहेंगे, ठंडा गरम वगैरह सब गॅरंटी रहेंगे मित्रांनो.
हो, सब अकल के पैसे.
हाकल के दो दिन तीन दिन मतलब बैल जोडे हाकल के पैसे.
हो, दो तीन
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो. श व्यापारीची जोड आहे, एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगतोय. दात में कैसे?
पूरे हो रहे अभी.
दात में पुरे हो रहे क्या?
ये छे छे दात है.
ऐसा क्या? छे छे दात आहे.
हाँ, वो छे छे दात.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही माळवी जातीचे गोरे आहे मित्रांनो, फुल एकदम करंटेड गोर दिसत आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही ते आपले आंबाडा गावाचे संदीप भाऊ त्यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, कारण की त्यांच्याच पार्टनरची बैल जोडी आहे मित्रांनो. ती बघू शकता तुम्ही, चांगली जोडी आहे मित्रांनो, खार खात्रीची जोडी आहे.
बोलो काका.
त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. संदीप दादा, बाजार वगैरे कसं चालू आहे आजच्या आपला इथं?
आजच्या बाजार थोडा शांतता दिसतोय.
थोडा शांतता दिसते, पण बाजार एकदम तेजीला चालू आहे म्हणे, किमती वगैरे डायरेक्ट एवढी गिरे असं आहे का?
ते तेजी आहे पण एवढं गिऱ्हाईक नाही, लगन सराईक असल्यामुळे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार वगैरे पण एकदम तेजीला आहे, पण जोडी वगैरे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे दाताला कसे दादा?
सहा सहा दात.
दाताला सहा सहा. गॅरंटी भेटेल संपूर्ण यांची.
संपूर्ण गॅरंटी.
असं गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी. असं का व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त? तर किंमत काय मग याची?
अरे बत्तल बोल रहे हो.
एक्क्याण्णव हजार किंमत सांगतोय, पण पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकू.
हां हां एक्क्याण्णव सांगायची आहे, पंच्याऐंशी ना फायनल देऊन टाकू म्हणजे. मित्रांनो बघू शकता तुम्ही एक्क्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, पंच्याऐंशी हजारमध्ये देऊन टाकू म्हणजे फायनल वगैरे. तर संदीप भाऊ नाव नंबर सांगा बरं, नाव नंबर सांगा बरं.
हम्म? संदीप ओंकार धनगर, सत आंबाडे, सत्त्याण्णव डबल सदुसष्ट पन्नास छत्तीस.
आंबाडे गावाचे व्यापारी आहे मित्रांनो. जर तुम्हाला या जो दोघं जोड्यांमधून जर कुठली जोड जर खरेदी करायची असेल तर संदीप दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता आणि बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. जोड चांगली मित्रांनो, खात्रीची जोड आहे. मी तुम्हाला इथले म्हणजे छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवते. ही जोड बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. हिची पण मी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला इथले म्हणजे शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती दाखवतोय. काय किंमत दादा इसकी?
क्या कीमत है इसकी?
इसकी डेढ़ लाख रुपए.
डेढ़ लाख रुपए है क्या?
हाँ, हम गुजरात के.
कहाँ के हो आप? गुजरात के हो क्या? कितने बैल लाए आज आप?
हम चार बैल लाए.
चार बैल लाए क्या? दांत में कैसे है दोनों?
ये छह दांत है दोनों.
ये छह दांत है. मालवी क्या? ऐसा है, ऐसा क्या?
हाँ, नहीं ना,
ये कौन सा है?
ये भी नागौरी.
ये भी नागोरी है क्या? मित्रांनो बघू शकता तुम्ही, गुजरातचे व्यापारी किंवा आप व्यापारी मित्रांनो गुजरातकडचे. डेढ़ लाख रुपये किंमत सांगायची आहे. तर नाम क्या है आपका?
भरत भाई,
भरत भाई, गुजरात से रहने वाले हो क्या?
गुजरात के.
मोबाइल नंबर है आपके पास?
हाँ है ना, Nine seven
मोबाइल नंबर है, बोलो. Nine seven
two two नहीं टू ही double six four five six one two.
two two हाँ double six four five six one two. मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल ही जोड, हे दांत में छः छः है क्या फिर?
छः छः दोनों छः छः दांत.
दोनों दोनों छः छः दांत. दांत बताओ भैया इसके एक बार. बरोबर, दांत में छः छः, गारंटी मिलेंगी सब काम की?
गारंटी ना दादा.
ऐसा है क्या? ठीक है ना, जान दो, कोई प्रॉब्लेम नहीं. तर मित्रांनो दीड लाख रुपये किंमत सांगायची आहे. गुजरातकडचे व्यापारी शेतकरी मित्रांनो आपल्या चोपडा बाजार या ठिकाणी आलेला नवीन पहिल्यांदा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा इसमें?
हाँ कम जाएगा तो हो जाएगा ना थोड़ा.
व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा? ऐसा क्या? जाल रेट मतलब बताने का डेढ़ लाख एक सत्तर.
डेढ़ लाख बताने का रहता है, लेकिन आगे पीछे हो जाता है थोड़ा बहुत.
हाँ, शेतकरी है तो आमने सामने दो शब्द में हो जाएगा कम ज़्यादा.
हाँ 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 हाँ.
तो ये इसकी क्या कीमत लगाई इसकी भी?
इसकी एक साइड
एक साठ. मित्रांनो जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी चांगली जोड आहे मित्रांनो. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, एकदम चांगली. दांत में कैसे है?
पूरे हो गए.
दांत में पूरे हो जाए. ये गाड़ा वखर को सब चालू है क्या?
हाँ चालू चालू.
ऐसा है क्या? ये डेढ़ लाख से भी इसमें कम ज़्यादा हो जाएगा, ऐसा है क्या?
हाँ थोड़ा बहुत कम ज़्यादा हो जाता.
मित्रांनो बघू शकता, ऐसा है क्या? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोड आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, खरेदी करण्यासाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चांगली जोड आहे मित्रांनो, खात्रीची जोड आहे, म्हणून मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड दाखवतोय. फुल करंटेड बैल जोडी आहे मित्रांनो. आणि बागायतदार शेतकऱ्यांसाठी बघू शकता तुम्ही, माणसापेक्षा मोठी हाईट आहे मित्रांनो बैलजोडीची. पाहू शकता तुम्ही, एक रिंगी आणि एक शिंगी बैलजोडी मित्रांनो. खरेदी वगैरे करण्यासाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड बघा तुम्ही आणि खात्री करा, त्याच्यानंतरच खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. चला मी तुम्हाला जे मार्केटमधील जे छोटे मोठे शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड आहे, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता तुम्ही, नागोर जातीची बैल जोडी मित्रांनो. काय किंमत आहे रे भैया याची? काय किंमत दादा? एकतीस आहे का? नागोर आहे का? घ्या बरं इकडे पुढे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, नागोर जातीची बैलजोडी आहे. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो. शेतकरी का दादा? असं आहे का? जोड बघा मित्रांनो, जोड चांगली आहे, शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो. नागोर जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड वगैरे. पाहू शकता तुम्ही.
वा, एक नंबर जोड आहे मित्रांनो. दादा गोबर भाई, एक मिनिट, दादा गोबर त्यांचे. शेतकरी मित्रांनो, दात वगैरे बघू शकता तुम्ही. राहू दे ना तर, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, राहू दे, राहू दे. दात वगैरे काही दाखवणार नाही ते. तर दादा, किंमत एक लाख तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे का?
हा, एकतीस.
दाताला करदात आहे का?
तर जाते सहा सहा सात आठ.
करदात आहे. दाताला सहा सहा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, नागोर जातीची बैलजोडी. शेतकरी का दादा तुम्ही?
एक मंगरोड.
कुठले राहणार आहे? मंगरूळची आहे का? किती जोड असतं हमेशा तुमच्याकडे?
एक दोन.
एक दोन जोड असते का? म्हणजे हमेशा तुम्ही विक्रीसाठी आणता का मार्केटमध्ये? असं काही याच्यात एक लाख तीस हजारमध्ये काही कमी जास्त होऊन जाईल?
होऊन जाईल.
होऊन जाईल का? तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त करता मित्रांनो, कारण की एवढा मार्केटला तेजी असल्यामुळे एवढा जाड रेट वगैरे सांगायचे असतो मित्रांनो. नाव सांगा बरं तुमचे संपूर्ण.
नगराज प्रकाश मोरे.
म- मोबाईल नंबर?
त्र्याण्णव झिरो सात पासष्ट चौऱ्याऐंशी सत्याऐंशी.
हां मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर नगराज दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि जोड जल्दी लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, गॅरंटेड बैल जोडी आहे, संपूर्ण गॅरंटी भेटेल याची, मार्क्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी.
मार्क्या बशा पड्या क्लिअर.
गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे दादा? असं आहे का मित्रांनो? बघू शकता तुम्ही, एवढी फुल गॅरंटी देत आहे शेतकऱ्याची जोडी मित्रांनो.
कसं बॅकला.
ही पण एक जोडी होती मित्रांनो, हिच्या पण म्हणजे सौदेबाजी वगैरे मध्ये गंमत होती. बघू शकता तुम्ही, पब्लिक वगैरे उभी आहे इथं. जर तुम्हाला म्हणजे बाजारमध्ये जर यायचे असेल तर म्हणजे तुम्हाला डायरेक्ट बैलजोडी खरेदी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार चोपडा या ठिकाणी यावल रोडच्या हायवेला म्हणजे हा बाजार वगैरे भरतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.